Hi everyone, Shri Swami Samarth, good morning. आज एक न्यू व्हिडिओ घेऊन आले आहे. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करते, त्याचं कारण असं की बऱ्याच ताईंचे मला मेसेज येत होते की ताई, ट्रेसिंग पेपर घेतो आहे आपण खरं, पण तो कॅनव्हास किंवा रेक्झिनवरती अप्लाय कसा करायचा. त्यासाठी मी एक व्हिडिओ अगोदरही अपलोड केला होता, पण बऱ्याच ताईंना कळत नाही आहे. सो मी त्यासाठी व्हिडिओ करते आहे. तुमची कॅनव्हास किंवा रेक्झिनवरती जेवढी मोठी डिझाईन आहे ती डिझाईन अगोदर ठेवून पहा, तेवढेच कार्बन पेपर तुम्ही हातरून घ्या आणि जी डिझाईन आहे ती गिरवत चला. फक्त गिरवताना तुम्ही कागद व्यवस्थित पकडा, कागद थोडा पण इकडं तिकडं हलता कामा नये, जेणेकरून खाली आपण कार्बन ठेवलेलं आहे. तुम्ही जसं त्याच्यावरती पेन्सिल यूज करणार आहे तसंच ते खाली उमटणार आहे. सो थोडंसं केअरफुली तुम्ही ते काम करा. आणि ही ट्रेसिंग पेपर मी एक काका आणि मावशींची ज्यावेळेस आपण पाहुणेरावळी येतो त्यावेळेस नमस्कार करताना असं सुस्वागतम एक्झाम्पल त्या टाईप दोन डिझाईन आता लॉन्च केलेल्या आहेत. तुम्हाला कोणाला जर पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही मला मेसेज करा आणि घेऊ शकता. ह्या डिझाईनचा आपण हळदी कुंकू किंवा कोणतेही लग्न वगैरे कोणत्याही फंक्शनला खूप छान वाटतात ह्या डिझाईन. तुम्हाला जर पाहिजे असतील तर मला नक्की मेसेज करा. पहा तुम्ही की खाली कसं छान उमटलं आहे. थोडंफार एवढं तेवढं राहिलं तरी आपण ते पेन्सिलने मॅनेज करू शकतो. ही दुसरी आहे ती म्हणजे ट्रान्सफर पेपर, जो की मी तुम्हाला ह्या पेपरवरती डिझाईन काढून देत असते. काही नाही, मला बेटर पेपरवरती मी हे दोन डिझाईन देऊ शकते, कारण जसं मोठी डिझाईन 3 फीट 2 फीट जशी डिझाईन असेल त्यानुसार मी कागद यूज करते आहे. माझ्याकडे एवढे मोठे कागद नाही आहे, सो मी ट्रान्सफर पेपर यूज करते. तुम्हाला जर ह्या डिझाईनमध्ये ह्या अँगलनी हीच जर दोन डिझाईन पाहिजे असेल तर मी बटर पेपरवर किंवा ड्रॉइंग पेपरवर तुम्हाला काढून देईल, काही प्रॉब्लेम नाही. डिझाईन कशा वाटल्या आणि ही ट्रिक कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. अजून काही क्वेश्चन असतील तर विचारत चला. आणि कोणालाही जर उलन मॅट रांगोळीचे मटेरियल, ऑल मटेरियल किंवा ट्रेसिंग पेपर पाहिजे असतील तर मला मेसेज करा. फायनल असे आपले दोन डिझाईन आहेत, तुम्ही पाहू शकता. वेलकमच्या व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you so much everyone.